सूर्यक्षेत्ररक्षण सीमारेषेवरती स्वतः वैभव. संघाची धावसंख्या होती पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर एक बाद तीन. एक बाद तीन. विजयासाठी बारा चेंडू आणि दहा धावांची आवश्यकता आहे ती काळकाई तळसर संघास. काहीसं माफक आव्हान असं म्हणावं लागेल ते काळकाई तळसर संघासमोर आहे ते शिरगाव संघाने ठेवलंय. आता मात्र बारा चेंडू आणि
हा पण बॉलर चांगला आहे. हा पण चांगला आहे.
बारा चेंडू आणि दहा धावांची आवश्यकता विजयासाठी. एक षटक जर षटक जर का निर्धाव गेलं तर मात्र दबावाखाली येऊ शकतो तो तळसरचा संघ. आमच्या मंडळाचे हितचिंतक संजय शिंदे, कृपया आपण स्टेजवरती यायचा. संजय शिंदे.
अरे यार, वाईट टाकू नको.
पहिला चेंडू स्वयं करार करतायत पंच.
मारू दे ना.
सुरेख गोलंदाजी, सुरक्षित रक्षण संजय शिंदे, कृपया आपण स्टेजवरती यायचा, मी आपणास विनंती करतो. आणि हा मात्र खणखणीत असा चौकार मारतो, अप्रतिम असा चौकार.
खाली वाक ना.
संघाची धावसंख्या होते आठ. आता मात्र विजयासाठी केवळ पाच धावांची आवश्यकता आहे ती काळकाई तळसर संघाला. आणि कच्च्या गोलंदाजीवर मारलेला खणखणीत चौकार आणि हा जबरदस्त अप्रतिम असा षटकार.